जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच दारूबंदी पोलीस जवान या पदासाठी एक अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसानंतर काही अपडेट आलेली आहे. राज्य उत्पादन शुल्कचा पेपर होऊन खूप दिवस झालेले आहे, पण अजूनपर्यंत त्याचं काहीच अपडेट आलेली नव्हती. पण आज एक अपडेट आलेली आहे आणि ती डायरेक्ट मैदानी चाचणी केव्हा होणार आहे त्याबद्दल आपण अपडेट घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. सोबतच प्रशिक्षण म्हणजेच तुमचं ट्रेनिंग कोणत्या सेंटरवर होणार आहे आणि एकूण तीन ट्रेनिंग सेंटरवर होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. महिलांचं कुठं होणार आहे आणि पुरुष उमेदवारांचं कुठं होणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मैदानी चाचणी तुमची भर पावसात होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर त्यानुसार तयारी करायची आहे. जे विद्यार्थी फक्त राज्य उत्पादन शुल्कवर अवलंबून होते त्या विद्यार्थ्यांची ज्याची ला लेखी चांगली होती आणि ज्याचा लेखीमध्ये स्कोअरसुद्धा चांगला आलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी एकदम आता तयार होऊन जायचं आहे. तर चला आपण अपडेटवर जाऊया. त्याआधी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे सर्वात फास्टमध्ये आपण अपडेट देत असतो. आणि तुम्हाला जर डिस्क्रिप्शन बॉक्स काय असतो, कुठे असतो, क कुठे मिळतो, तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओचं जे टायटल आहे त्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला पहिलीच लिंक आपल्या टेलिग्रामची मिळून जाईल. तर चला आपण अपडेट बघूया, मैदानी चाचणी नेमकी तुमचं ग्राउंड कधी होईल ते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन विभाग भरती अपडेट, जवान कॉन्स्टेबल शारीरिक चाचणी प्रक्रिया पंधरा जुलैपर्यंत पार पडणार. पर्यंत पार पडणार म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट असे एक महिन्याचे प्रशिक्षण तीन पी टी सी नाशिक, खंडाळा, सांगली येथे पार पडणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो महिलांचं खंडाळा इथे होईल, नाशिक आणि सांगली येथे पुरुष उमेदवारांचे प्रशिक्षण होणार आहे. पंधरा जुलैपर्यंत तुमचं ग्राउंड हे कंप्लीट होणार आहे, म्हणजे तुमचं जवळपास एक जुलै. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पंधरा तारखेपर्यंत तुमचं ग्राउंड हे कंप्लीट होणार आहे, म्हणजेच तुमचं भर पावसामध्ये तुमचं ग्राउंड होण्याची दाट शक्यता आहे. आता विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी तयार राहायचं आहे आणि ग्राउंड सुरू करून द्या, कारण की राज्य उत्पादन शुल्काचं ग्राउंडसुद्धा होणार आहे.